नमस्कार, कसे आहात? दिवाळीची खरेदी तुमचीसुद्धा चालू असणार. तर या रविवारी मी गेले होते बाहेर मार्केटमध्ये आणि खूप सुंदर जी आहे ती सगळीकडे लायटिंग, कंदील लावलं होतं आणि खूप जास्त गर्दी आहे. खूप रंगीबेरंगी स्टॉल लावलेत तोरणाचे, रांगोळीचे, दिव्यांचे. तर मलासुद्धा त्याचीच खरेदी करायची होती, तर त्यासाठीच मी गेले होते आणि मी काय काय खरेदी केली तेही तुम्हाला मी दाखवते याच व्हिडिओमध्ये. जुना कंदील चांगल्या कंडिशनमध्ये आहे माझ्याकडे, म्हणजे काही खराब वगैरे झालेलं नाही, त्यामुळे मी म्हटले यावर्षी बघूया आपण नवीन भेटतो का.
दाखवते.
पिंक वाला फाइव फिफ्टी का पेयर है और ये हाथ में वो फोर फोर हंड्रेड का पेयर है।
फक्त हे असे गुलाबाचे फुलं नका दाखवू,
ये वाला
चालेल.
कारण ते नंतर हळूहळू काळे पडतात.
फोर हंड्रेड है और ये फाइव फिफ्टी।
हा
हम्म. हा कसा आहे?
मस्त आहे. हा सतराशे.
ये कैसा लगेगा?
ए हा बघ.
फाय हंड्रेड
ऐसा आएगा कपड़े में।
हा
कुंदन वर्क आहे.
अच्छा, आणि हा दाखवा ना,
और ये वाली, ये पीछे वाली पीछे
थोडं कमी वाला दाखवा ना ह्याच्यात.
नाही येते ते कमी वाला,
बघ दुसरे कोणते आहेत मग?
दुसरे नाही. वर्क आहे ना तेवढा.
खूपच सुंदर आहे, आवडले मला.
तुम्ही आत्ता बघितलात हँगिंगमध्ये जे होतं पिंक आणि येल्लो कलरमध्ये, ते मला खूप आवडलेलं आणि त्याची प्राईस जरा जास्त होती, सोळाशे, म्हणून मी घेतलं नाही. आणि हे काही शुभलाभचे हँगिंग होते.
ते वाले नको, माझ्याकडे आहेत ते कमळाचे, ते कुठेही मिळतात.
नको ते जुना पॅटर्न झाला तो.
वाव वाव,
काय माहिती कुठे हा हा
हे वाले घेऊन टाक. मला हे खूप आवडले रे, हे वाले.
नको मॅम.
मला हे आवडलं.
मॅम
ते काही कामाचे दिसत नाही, हे चांगलं दिसत.
हा
कुठले ना कोणता? हा
बाकी पीछे भी है गोल्डन, एक बार देख लीजिए.
हे बघा, हे पण मस्त आहे.
ये गोल्डन वाला है.
नाही असं नको,
मला समजतं तुझ्या भावना. पप्पा आहे. बोला.
असे थोडेसे हे नाहीत का, असे ठेवतो आपण तशी पावलं नाहीत का?
नाही अजून.
हे तर असे चिटकवायचे.
हा
हा अशातच
एकच पॅटर्न आहे तुम्हाला, नवीन पॅटर्न.
एकच आहे.
हा नवीन आहे, एकच पॅटर्न आहे.
कस्टमर आहे, चला करते
हे भेटत नाही
कितीला आहे?
नंतर येईल.
कुठे.
रिक्षाने येईल.
तीनशे रुपये.
हा
हे कुठे भेटणार पण नाही तुम्हाला सेम.
डॉक्टरकडे गेलते ना. हे वाले
हे शॉप माझं सगळ्यात आवडीचं आहे आणि इथून मी बरीच खरेदी जी आहे ती केलेली आहे. देवांच्या मूर्त्यासुद्धा इथे खूप छान छान, दिवे, समई, परत मोठ्या मूर्त्या असतात, होम डेकोर काही असेल ना ते इथे मिळतं. आणि हे खूप जुनं शॉप आहे. ह्याच्या आधीसुद्धा होतं, तिथेच शॉपचं नाव वेगळं होतं, पण आता हे नाव वेगळं दिलेलं आहे. बरेच वर्ष झाले. तर त्यानंतर मी गेले होते दिवे, परत काही आपल्याला धान्य ठेवण्यासाठी पूजेसाठी काही लागतात हंडी वगैरे, तर त्या घेण्यासाठी. तर छान छान मी दिवे वगैरे घेतले. ही सगळी खरेदी आहे ना मला दिवाळीच्या थोड्या दिवसाआधीच करावीशी वाटते, कारण खूप दिवस आपण आधी जर आणून ठेवलं ना, काही म्हणा रांगोळी म्हणा तोरण, थोडेसे प्राईज आहेत ना ते वाढवून सांगतात सणाच्या आधी जर आपण घ्यायला गेलो तर. पण ठीक आहे, तेव्हाच ती मजा येते आणि छान वाटतं आपल्याला पण. इथे सगळ्या प्रकारचे दिवे मिळतात मातीचे आणि ह्याचे पण आहेत त्याच्याकडे, काय बोलतात सिरॅमिकचे सुद्धा आहेत आणि सगळे कलरवाले सुद्धा आहे डिझाईन केलेले. तर भरपूर असे दिवे आहेत, मी बघितले आणि मला जे आवडतात ते मी घेतले. तर या समईसारख्यासुद्धा आहेत, त्या पण छान दिसतात हे. तर याला तुम्ही पेंट करू शकता किंवा असंसुद्धा वापरू शकता. माझ्याकडे मागच्या वर्षीचे दिवेसुद्धा आहेत, त्यामुळे मी खूप जास्त खरेदी केली नाही दिव्यांची आणि ते चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. आपण दिवाळीच्या ह्या आठवडाभरच आपण ते वापरतो आणि ते तसेच ठेवून देतो नंतर स्वच्छ धुवून. तर हे बघा, हे अशा प्लेन हंडीसुद्धा आहेत, त्याचा आपण धान्यासाठी वापर करतो. तर आता आम्ही घरी आल्यानंतर मी तुम्हाला सगळं सामान जे आहे ते दाखवते.
हे एवढं सामान मी घेतलंय. एक दोन वस्तू ऑनलाईन आहेत आणि बाकीचं मी शॉपमध्ये जाऊन घेतलंय. तर मी तुम्हाला आता दाखवते सगळं व्यवस्थित. पहिले मी खिडकी लावून घेते कारण खूप आवाज येतो. नमस्कार, कसे आहात? तर मार्केटला खूप गर्दी आहे आणि मला काही जे जे मेन वस्तू घ्यायच्या होत्या त्या मी घेतल्या आहेत, तर त्याही तुम्हाला मी दाखवते. तर तुम्ही बघितलात मी तोरण घेतलं आहे. पहिले मी तुम्हाला तोरण दाखवते.
हे मी मोत्यांचं तोरण घेतलंय, माझ्याकडे फुलांचं आहे तर म्हटलं मोत्यांचं घेऊया एक. आणि हे मी शॉपमधून घेतलंय, मी जवळून पण दाखवेल. ह्याच्यावर असे बारीक मोती आहेत आणि इथे असे पॉम्पॉम लावले, असे पॉम्पॉम लावलेत आणि एकदम सिंपल आहे, खूप छान आहे. ह्याच्यासोबत हँगिंगचं होतं, तर हे तोरण मी हजार रुपयाला घेतलंय आणि ह्याच्यासोबत हँगिंगचं होतं ते सोळाशेचं होतं आणि मला ते खूप आवडलं. ह्याच्यासारखंच आहे, तुम्ही बघितलं असणार व्हिडिओमध्ये सुरुवातीला. तर ते खूप सुंदर होतं, पण ते खूप महाग वाटलं मला, म्हणून मी नाही घेतलं. मी बोलली त्यांना हजारला द्या मला, पण तेवढे नाही कमी करत ते. तर हे एक तोरण घेतलंय मी आणि त्याच्यासोबत हे शुभ लाभ असं हे सुद्धा आपण साईडला हँगिंग म्हणून लावू शकतो. आणि हे मी सहाशेला घेतलं होतं आणि हे खूप सुंदर दिसते, ह्याला असं मॅच आहे म्हणून हे घेतलंय. आणि हे थोडे मनी आहेत, मध्ये मणी आहेत त्या घेतल्यात. मला हार बनवायचा आहे देवांच्या मूर्त्यांसाठी, तर बघू वेळ मिळाला तर दिवाळीच्या आधी मी बनवेल. आणि हे खूपच सुंदर आहे. तर हे दोन तोरण घेतलेत मी. आणि दुसरं <clears throat> हां, माझ्याकडे तुम्ही बघितलं असणार मिठासाठी आणि लाल तिखटसाठी माझ्याकडे सिरामिकचे जार्स होते, तर त्यातलं एका जारचं झाकण माझ्या हातून फुटलं म्हणून मला नवीन आणावं लागलं. तर म्हटलं दोन्ही पण मी चेंज करते आणि थोडंसं असं ट्रेडिशनल मागवते, म्हणजे ट्रेडिशनल घेते. तर हे मी एक्झिबिशनमधून घेतलंय. एक मिनिट हा, मी हे असे दोन आहेत सिरॅमिकचे आहेत आणि हे खूप सुंदर दिसतात. ह्याच्यात ना लोणचं आपण ठेवू शकतो, लाल तिखट, मीठ. आणि हे तर एकदम जुनी, हे एकदम जुन्या स्टाईलमध्ये खूपच सुंदर वाटलं मला, म्हणून मी हे घेतले. ते थोडेसे फॅन्सी होते. एक सिंगल पीस घेण्यापेक्षा म्हटलं चला दोनचा सेट होईल आणि ते दिसायला पण किचनमध्ये छान दिसतं. तर त्या सिरॅमिकचं हे झाकण जे आहे ते फुटलं आणि त्याला आता मी झाडासाठीच उपयोग करणार आहे. आणि दुसरं काय, दुसरं दिवे, दिवे दुसरं दिव्यांची खरेदी जी सगळ्यांचीच असते, दरवर्षी आपण नवीन दिवे घेतो. माझ्या आहे, माझ्याकडे मागच्या वर्षीचे पण आहेत, मी थोडेसे वेगळे घेतलेत, हे असे समईसारखे आहेत.
हे अशा पद्धतीने दोन्ही दाराच्या साईडला ठेवायला छान दिसेल. आणि हे मी हे तुळशीजवळ ठेवण्यासाठी घेतले आणि हे तुळशीच्याच आकाराचं आहे, त्यामुळे हे पण सुंदर दिसतंय. तर ह्यांना मला पाण्यात भिजवायचं आहे, तर उद्या वगैरे बघेल. आणि गेरू घेतलाय मी, बघू रांगोळी काढण्यासाठी. लहानपणी मी गेरू का सारायची आणि त्यावरती रांगोळी काढायची. तर तिथे मला दिसला गेरू, तर मी तिथून नर्सरीमधूनच घेतलाय. आणि एक मी हे थोडंसं डिझाईनवाले दिवे घेतलेत, चारच घेतलेत हे. मला अशापेक्षा आहे ना असे मातीचे जे दिवे असतात ते खूप आवडतात आणि ते दिसताना पण छान दिसतं. तर हे दिवे आणि दुसरे मी हे मातीचे दिवे घेतलेत. हे मी साठ रुपयाला डझन घेतले होते. एकदम सिंपल आहेत आणि याला मी काहीच करणार नाही, याला फक्त पाण्यात भिजवणार आणि मग दुसऱ्या दिवशी वापरणार, कारण ह्याला डिझाईन वगैरे काही करत नाही. मला हे असे छान दिसतात. चिकू मला दरवर्षी आहे ना कलर करून द्यायचा, त्याचा मूड असला की मला तो कलर करून देतो आणि तो कसाही कलर केला तरी मी ते वापरते. आणि माझ्याकडे मागच्या वर्षीचे पण थोडेसे आहेत, तर त्यामुळे त्यामुळे मी हे बाराच घेतलेत. तर हे बारा, हे दोन आणि हे एक, तर एवढ्याच मी दिव्यांची खरेदी केली आहे. आणि या वस्तूची खरेदी ना तेव्हाच केली तर छान वाटतं, आधीच आपण घेऊन ठेवले ना तेवढी मजा येत नाही. आणि हे आणि या छोट्याशा हंड्या आहेत, मी तुम्हाला जवळून दाखवते. या खूप सुंदर आहेत. या आपण दिव्यांसाठी सुद्धा वापरू शकतो किंवा धनतेरसला, लक्ष्मीपूजनला आपण ह्याच्यात आहे ना धान्य ठेवतो ना, तर त्यासाठी सुद्धा यूज करू शकतो. ही साईज जरा छोटी आहे, खूप सुंदर आहेत या. आणि प्लेन सुद्धा आहेत माझ्याकडे, मागच्याच्या मागच्या वर्षीच्या आहेत त्या, त्या खूप जुन्या आहेत. मी तशाच सांभाळून ठेवते, मी तशाच सांभाळून ठेवल्यात, तर त्याही आपण वापरू शकतो. तर यावर सुंदर अशी डिझाईन केली आहे, त्यामुळे मी हे घेतले. हे मला कितीला, वीसला का तीसला असं एक पडलं वाटतं. हां, तर हे असे पाच घेतलेत मी, पाच तर लागतातच आपल्याला. तर हे पाच हंड्या. आणि ह्याच्यात काय, हां ह्याच्यात हां ह्याच्यात ना रांगोळी आहे. मोजकेच कलर घेतलेत मी, कारण भरपूर कलर माझ्याकडे आहेत जे संपलेत आणि जे रोजच्या वापरात मी हे दोन तीन कलर खूप जास्त वापरते, लाल, गुलाबी, पिवळा, हिरवा. तर हे मी कलर घेतलेत.
आणि हे रांगोळीचे साचे हे लाकडी आहेत आणि हे मी काढून पण बघितलं तर तेवढं काही विशेष ह्याच्यातून रांगोळी पडत नाही, म्हणजे व्यवस्थित जे आपण छापतो ना तर व्यवस्थित छापलं जात नाही, पण ठीक आहे म्हटलं एखादी घेऊया. तर हे मला पन्नासला तीन मिळाले आणि हे पन्नासला दोन. तर मी हे लक्ष्मीची पावलं आहे, कमळाचं फूल आहे आणि ही एक अशीच डिझाईन आहे आणि हे शुभ लाभ आणि हे ह्याला काय म्हणतात माहिती नाही, हे हे एवढेच मी रांगोळीचे साचे घेतलेत. ह्याच्यात काय, हां ह्याच्यामध्ये ना आपल्या आपल्याला पूजेसाठी जे लागतं ना ते आहे, धूप आहे, समईवात, कापूर, अगरबत्ती, हे हेच आहे. आणि यावेळेस हे वेगळं धूप आणलंय मी, प्रीमियम धूप अरिहंत असं लिहिलंय. ते म्हटले की तुम्ही हे एकदा घेऊन जावा, तुम्ही परत परत येणार घ्यायला. तर बघू, हे मी लावलं नाही आहे, उद्या वगैरे मी लावून बघेल. खूप छान धूप आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि अगरबत्ती. तर ही एवढी शॉपिंग. ह्याच्या व्यतिरिक्त मी महत्त्वाचं म्हणजे हे दोन curtains मी ॲमेझॉनवरून मागवलेत. मला किचनमध्ये किंवा तुम्ही किचनमध्ये लावायचे आहेत किंवा मग तुम्ही ना तर हॉलमधून पूजा रूममध्ये एंटर करतो तर किंवा तिथे लावण्यासाठी. आणि ह्याला एक मी असं स्टँड पण मागवलं आहे, ते लावण्यासाठी इथे लावतो आपण स्टीलचं, त्याला ड्रिल नाही करावं लागत. ते पण मागवलं आहे मी, नंतर दाखवते, मी विसरली दाख ते पण मी ते पण मी मागवलं आहे, विसरली मी, ते वॉर्डरोबमध्ये ठेवलं आहे, तर मी तुम्हाला नंतर काढून दाखवते. तर ते विदाऊ ते विदाऊट ड्रिल करता आपण लावू शकतो. तर हे नेटमध्ये आहे आणि हे आयक्याचंच प्रोडक्ट आहे जे मी ॲमेझॉनवरून मागवलं आहे. आणि मी व्हाईट कलर मुद्दामून घेतला कारण इथे पण तुम्ही बघताय व्हाईट आहे आणि व्हाईट जरा छान दिसतं, रिच दिसतं. तर म्हटलं पहिले मी व्हाईट मागवते, जर चांगलं दिसलं तर मग वेगळा एखादी कलर मागवता येईल. तर हे थोडेसे मला कट करून आणायचे आहेत, ह्याची लेंथ खूप आहे. तर हे दोन curtains मी लावेल दिवाळीच्या आधी, तेव्हा तुम्हाला दाखवेल. आणि हे जे आहे ना हे सोफ्याचे कवर मी मागवलेत, हे असे आहेत. हे जे छोटे आहेत ना हे सोफ्याचे दोन्ही हँडरेस्ट असतात ना, आपण तिथे ठेवू शकतो, पण ह्याचा वापर मी या चेअरवरती करणार आहे, म्हणजे मी असं ठेवेल हे अशा पद्धतीने.
आणि एक असं वरती, तर हे इथे यूज होईल. आणि हे जे आहे ते सोफ्यावरती, फुल सोफा हा कवर होतो ह्याच्यामध्ये. तर हा असा मी थोडा फेस्टिवल कलर छान दिसतो म्हणून हा कलर मागवला. ह्याच्यात बरेच कलर होते. ह्यांची लिंक हवी असेल तर मी देते तुम्हाला. हा फुल हा फुल जो आहे सोफा कवर करतो, त्यामुळे हा तेराशेला काहीतरी आहे आणि जो हाफ आहे तो आठशे का नऊशेला असं काहीतरी आहे. तर हा एक सोफा कवर मी मागवला आहे आणि खूप छान आहे, क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे याची आणि कलर पण छान आहे. मी थोडासा पेस्टल असा बेबी पिंक कलर घेतला आहे. तर हे एवढी माझी खरेदी. तर कसा वाटला व्हिडिओ मला तेही सांगा आणि भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि तुम्हाला ते स्टिक पण मी दाखवते जाता जाता. तर पटकन मी हे ठेवते आणि मग दाखवते. हां, मला तोरण पण तुम्हाला जवळून दाखवायचं आहे. ही आपण अशी मोठी आणि कमी जास्त पण करू शकतो. हे बघा इथून हे अशी, आणि स्टीलमध्ये याच्यात कलरसुद्धा होते. तर मी स्टीलचं मागवलं, याच्यात ब्लॅक पण कलर होतं. तर हे मी एक मागवलं होतं. हे मी पाचशे पंचवीस रुपयाला काहीतरी मागवलेलं. लिंक देते मी जर तुम्हाला घ्यायचं असेल तर. तर हे झालं आणि मी तोरण तुम्हाला दाखवते जवळून. तर हे दिवे बघा की हे हंड्या किती सुंदर आहेत आणि ह्याच्यावर अशी लेस पण लावली आहे, त्यामुळे अजून छान दिसतंय. तर ह्याच्यात हे एवढे कलर मी घेतलेत. पिंक आहे, रेड आहे, मरून आहे, ग्रीन आहे, मोरपिसी आहे. तर हे एवढं. आणि रांगोळीचे साचे मी हे घेतलेत. हे शुभलाभ, हे हे आणि हे, आणि या दोन सिरामिकच्या जार्स. त्याच्यात अर्धा किलो बसेल व्यवस्थित. मधून थोडेसे खराब आहेत, हे मधून थोडे खराब आहेत, स्वच्छ धुवून घ्यावे लागणार. ज्यात अर्धा किलो बसेल, म्हणजे एक जरी पॅकेट आपण फोडलं तर ते व्यवस्थित ह्याच्यात बसेल.
आणि हे दोन दिवे हे खूप सुंदर वाटले मला. मला पितळेच्या समई घ्यायच्याच होत्या दाराच्या इथे सणाला वगैरे लावण्यासाठी, तर म्हटलं हे मातीचे छान दिसतील, तर हे घेतले. बघू घेतले तर तेही मी बघेल, पण सध्या ना मार्केटला खूप गर्दी आहे त्यामुळे तेवढं काय जात नाही मी, फक्त हे एवढं घेण्यासाठी मी गेले होते. तर हे छान दिवेत, ह्याला कदाचित मी केली तर व्हाईट कलरने ऑइल पेंट करेल, नाहीतर नाही. हे असंच छान दिसतंय. आणि हे एक तुळशीचं वृंदावन कसं असतं आपल्या तुळशीचं, तर तसंच आहे. ह्याच्यामध्ये ना असे सुद्धा होते, असेवाले डिझाईन केलेले, पण मी मुद्दामून प्लेन घेतलं, छान दिसतं प्लेन सिम्पल. आणि बाकी हे दिवे, आता मी पटकन तोरण दाखवते तुम्हाला. जवळून कसं अजून तुम्हाला व्यवस्थित दिसेल म्हणून मी जवळून दाखवते. हे असे आहेत, सुंदर दिसतात आहे ना, यामुळे ह्याच्यामुळे अजून छान दिसतात ते. आणि हे आहे सहाशेला मी घेतले, ते एक रुपये पण कमी करत नाही, पण क्वालिटी पण तशीच आहे. आणि मला हा हार बनवायचा आहे, जर वेळ मिळाला तर मी बनवेल. हे गोल्डन आणि मॅट फिनिशमध्ये मी आणलेत, हे छान दिसतं मंदिरात. आणि हे यालाच असं मॅच होईल तसं हे तोरण आहे. मी दाराला लावेल तेव्हा दाखवेलच तुम्हाला. आणि हे मोत्यांचं आहे, आपण ह्याला वॉश पण करू शकतो. हे असं, पण हे ठेवताना आपल्याला डब्यातच ठेवायचं आहे. आणि शेवटचं हे सिंपल असे दिवे, हे असे बारा. तर बस एवढीच होती माझी खरेदी. कशी वाटली मला नक्की सांगा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, तोपर्यंत बाय.